आमच्या ट्रिपच्या शेवटच्या दिवशी आम्ही एक अशा ठिकाणी जाऊन पोचलो, जिथे गेल्या 5 वर्षापासून एक Ship अटकले आहे. तर नमस्कार मित्रांनो, कुणकेश्वर बीचवरचा व्ह्यू पाहिल्यानंतर आम्ही आमचा पुढचा प्रवास कंटिन्यू केला. 106 किलोमीटरचा प्रवास करून आम्ही एक अशा ठिकाणी जाऊन पोचलो, ज्या ठिकाणी 2020मध्ये आलेल्या त्या सायक्लोनमुळे एक मालवाहतूक बोट त्या किनाऱ्यावर अटकली होती आणि आज देखील ती बोट समुद्राच्या लाटाचा मारा खात त्या ठिकाणी उभी आहे. नंतर आम्ही पुढच्या ठिकाणी जाण्यासाठी निघालो आणि आमचं पुढचं ठिकाण आहे ते आरेवारे बीच. आम्ही आरेवारेचं टॉप व्ह्यू पाहण्यासाठी झीप लाईनकडे पोचलो. आम्ही आरेवारे बीचच्या पुढे गेलो आणि पुन्हा गाडी फिरवली, कारण तिकडून दिसणारा तो व्ह्यू पाहून स्वप्नील जोशीसुद्धा म्हणाला होता,
काय आहे हे? किती सुंदर आहे सगळं म्हणजे.
आरेवारे बीचचा व्ह्यू पाहून झाल्यानंतर आम्ही आमच्या ट्रिपच्या शेवटच्या ठिकाणी पोहोचलो. गणपतीपुळेला पोहोचल्यानंतर आम्ही आमची गाडी पार्क केली. दर्शन घेऊन झाल्या.